गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. बघा मंडळी, गुरुपौर्णिमेला असं असं अनन्यसाधारण आहे. या दिवशी आपले जे गुरु आहेत त्यांचं कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. आपले पहिले गुरु म्हणजे आपले आई वडील, त्यानंतर आपले शिक्षक आणि त्यानंतर आपल्या आयुष्यात जेही मित्र मैत्रिणी छोटे मोठे जेही आहेत ते आपल्याला काही ना काही शिकवत अस शिकत असतो आणि आपण सुद्धा त्यांच्याकडून काही ना काही शिकत असतो. असंच या दिवशी आपले जे गुरु आहेत त्यांचं तुम्हाला न चुकता पूजन करायचं आहे. असंच बघा मंडळी, आपल्या जीवनामध्ये गुरु हा अतिशय महत्त्वाचा आहे. आपण एखाद्या खडतर रस्त्याने चालत असेल किंवा आपला जो रस रस्ता आहे, आपले जे जीवन आहे ते खडतर प्रवाहानं होत असेल तर आपल्या जीवनात जर गुरु असतील तर आपला जोही मार्ग आहे तो सुकर होत असतो. अनेकांच्या पाठीशी गुरु असेल तर आपल्याला जे गुरुबळ भेटतं त्याने आपल्या ज्याही समस्या आहेत, अडचणी आहेत, ज्याही काही काही समस्या असतात त्या दूर करण्यासाठी आपल्या पाठीमागं गुरुबळ असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याने आपल्या जीवनात कोणतेही अडथळे येत नाही. असंच आपल्या आता तुमचे जेही गुरु असतील या दिवशी तुम्हाला गुरूंची पूजा करायची आहे. आता गुरु कोणी नसतील, श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, त्यानंतर गजानन महाराज आहे, त्यानंतर तुमचे जेही वडिलोपार्जित गुरु असतील ते गुरु आहेत, त्यांचं तुम्हाला विधिवत पूजन करायचं आहे. त्यासोबतच आपले आई वडील आहे त्यांचं सुद्धा तुम्हाला पूजन करायचं आहे. असंच या रविवारी काही त्या नऊ राशी आहेत, या राशींचं पूर्ण भाग्य पलटणार आहेत. या राशींचे या राशींना नऊ राशींना गुरुबळ उधारी परत मिळणार आहे. तसंच पद, पगार वाढ, यश, कीर्ती, प्रगती अपार भेटणार आहे. अशा या राशी कोणत्या तेच आज आपल्याला बघायचं आहे. बघा मंडळी, गुरुपौर्णिमेला आठ प्रकारचे शुभ योग जुळून येत आहे आणि या योगामध्ये केलेले गुरुपूजन अतिशय पुण्य आणि फलदायी ठरणार आहेत. कोणते भाग्यवान राशी उत्तम लाभ त्यांना मिळणार आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, चातुर्मासातील पहिला मोठा सण म्हणजे गुरुपौर्णिमा. आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा सुद्धा म्हणतात. या दिवशी जे व्यास आहेत हे सर्व गुरूंचे गुरु, परमगुरूंचे पद परमगुरु व्यासांनी आपल्याला म्हणजे आपल्या भारतवर्षाला, आपल्या भारतीय संस्कृतीला खूप काही दिलं आहे. यासोबतच त्या व्यासांचं स्मरण म्हणून आपण व्यास पौर्णिमा सुद्धा साजरी करत असतो. म्हणजे गुरुपौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी आपण आपल्या मातापित्यांची आणि गुरूंची पूजा करण्याची प्रथा आहे. असंच रविवारी म्हणजे एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढ पौर्णिमा आहे. या दिवसापासून अनेक जण चातुर जो चातुर्मास आहे तो सुरू होत असतो. निष्ठावान शिष्य आणि आदर्श गुरु यांचे परस्परांशी असलेले नाते अनन्य मंडळीला कळणारे नसते. शिष्याला आपला गुरु आणि या देवाहूनही श्रेष्ठ असतो, तर या शिष्याला भवसागरातून पेलणारा नेण्याची शक्ती केवळ गुरुपाशीच असते. या दिवशी आपल्याला गुरुपूजन करायचं आहे आणि त्याला आध्यात्मिक महत्त्व द्यायचं आहे. गुरुबद्दल बोलावे सांगावे तेवढे कमीच पडत असते. असंच ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी अनेक विविध अद्भुत शुभ योग सुरू होणार आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं की या दिवशी आठ अद्भुत शुभ योग जुळून आले आहे. पहाटे पाच वाजून सत्तावन्न सत्तावन्न मिनिटापासून सर्वार्थ सिद्धियोग तयार होणार आहे. तो दिवसभर राहणार आहे. या दिवशी उत्तराषाढा नक्षत्र पहाटे मध्यरात्री बारा वाजून चौदा मिनिटापर्यंत असणार आहे. प्रीती योग, विषकुंभ योग तयार होणार आहे. सूर्य हा शुक्र कर्क राशी शुक्रादित्य योग तयार होत आहे. मंगळ त्यासोबतच गुरु वृषभ राशीत असतील, यामुळे कुबेर योग सुद्धा जुळून येणार आहे. राहू मीन राशीत, केतू कन्या राशीत तर शनी त्रिकोण कुंभ राशीत असल्याने शश योग राजयोग तयार होणार आहे. बुध सिंह आणि चंद्र मकर राशीत असेल. सूर्य आणि शनी षडाष्टक तयार होत आहे. गुरुपौर्णिमा या दिवशी शुभ योगांचा आणि या राशींना सर्वाधिक सर्वोत्तम लाभ सुद्धा मिळणार आहे. त्या राशी कोणत्या आपण ते बघू, पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. बघा मंडळी, आता ह्या ज्या नऊ राशी आहे या राशींचं खरंच सांगते नशीब पालटणार आहे, कारण यांच्या पाठीशी अगदी गुरुबळ राहणार आहे. त्यांना ज्याही वस्तू ज्याही गोष्टी करायच्या आहेत त्यांना शंभर टक्के तर होणारच आहे, कारण त्यांना अप अपार संपत्ती, पैसा, प्रगती भेटणार आहे. पहिली रास कोणती ते बघू. बघा, मेष रास, गुरुचा विशेष आशीर्वाद मिळण्याची आवश्यकता आहे. योग्य प्रयत्नांना पैशाचा योग वाढू शकतो. आर्थिक चणचण दूर होण्याची शक्यता आहे. कामात अडचणी तर येणार आहे, पण अखंडितपणे सुरू ठेवावे लागणार आहेत. नोकरदारांच्या पगारात वाढ होणार आहे. व्यापाऱ्यांच्या व्यवसायात विस्तार होणार आहे. रखडलेली व्यावसायिक कामे पूर्ण होऊन नफा सुद्धा वाढणार आहे. जीवनातील भौतिक सुख सुविधा वाढणार आहे आणि कौटुंबिक सहकार्य सुद्धा तुमचे वाढणार आहे. त्यानंतर दुसरी रास वृषभ रास. गुरुपौर्णिमेचा दिवस चांगला जाऊ शकेल. पालकांसोबत चांगला वेळ घालू शकतील. कुटुंबाकडून पूर्ण सहकार्य मिळणार आहे. नोकरदारांना चांगले दिवस सुद्धा येणार आहेत. अनेक नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात. नवीन मालमत्ता किंवा वाहन घेण्याचे स्वप्न सुद्धा तुम्ही पूर्ण होऊ शकतात. उधार दिलेले पैसे परत मिळू शकतात. जीवनात समाधानी असू शकतात. वैवाहिक जीवनही चांगले जाऊ शकेल. जोडीदारांकडून पूर्ण सहकार्य सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर तिसरी कर्क रास. गुरु आणि गुरुग्रहाचे आशीर्वाद मिळण्याची शक्यता तुम्हाला शंभर टक्के आहे. त्यानंतर तुमचे नवीन मार्ग सुद्धा समोर येणार आहे. संपत्तीत वाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. गुंतव जे गुंतवणूक करणारे आहेत त्यांना चांगला परतावा सुद्धा मिळणार आहे. कामात प्रगतीमुळे नोकरदारांवर बॉस खुश होणार आहे. व्यावसायिक प्रगती सुद्धा होणार आहे. विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळण्याची शक्यता आहे. प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकणार आहेत. कौटुंबिक जीवन आनंदी सुद्धा होऊ शकणार आहे. त्यानंतर सिंह रास. सिंह रास प्रत्येक क्षेत्रात यश मिळणार आहे. कुटुंबासोबत चांगला वेळ तुम्ही घालू शकणार आहात. बुद्धिमत्तेच्या जोरावर अनेक प्रकल्प किंवा सौदे तुम्ही मिळवू शकणार आहात. समाजात मान मर्यादा, त्यासोबतच तुमचा मान सन्मान, करिअरमध्ये बरेच फायदे तुम्हाला मिळणार आहे. नोकरी तुम्ही जर नवीन नोकरीच्या शोधात असाल तर ते कामसुद्धा तुमचं पूर्ण होणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमचं कौतुक होणार आहे. व्यवसायात तुम्हाला भरपूर फायदा होणार आहे. गुंतवणूक सुद्धा आपला चांगला परतावा तुम्हाला देणार आहे. जोडीदारासोबत वेळ चांगला जाऊ शकेल. आध्यात्मिककडे अधिकाधिक तुमचा कल असणार आहे. त्यानंतर तूळ रास. काळ खूप अनुकूल आहे. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याच्या योजनेवर भर देऊ शकता. विशेष नफा मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकाची प्रलंबित कामे पूर्ण होतील. विद्यार्थ्यांना वरिष्ठांचे पूर्ण सहकार्य मिळणार आहे. अभ्यास दौऱ्यावर जाण्याची संधी सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. खाजगी नोकरी करण्याचे उत्पन्न वाढू शकणार आहे. वडिलोपार्जित मालमत्तेतून मिळणारे उत्पन्न वाढण्याची सुद्धा तुमची शंभर टक्के शक्यता आहे. नवीन कार खरेदी करू शकणार आहात आणि कुटुंबाकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळणार आहे. त्यानंतर वृश्चिक रास. मनोरंजनाशी संबंधित क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना आवडीच्या कंपनीत नोकरी मिळणार आहे. संधी प्राप्त होण्याची शक्यता सुद्धा आहे. क्रीडा आणि आरोग्य क्षेत्रात काम करणाऱ्यांना येत्या काही दिवसात त्यांच्या करिअर मोठे करिअरमध्ये थोडेसे मोठे यश मिळणार आहेत. देवदेवतांच्या आशीर्वादाने कुटुंबात आनंदाचे वातावरण सुद्धा राहणार आहे. त्यानंतर धनुरास. धनुराशीच्या लोकांना विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळण्याची शक्यता जास्त आहे. ग्रहांची स्थिती मजबूत असल्याने नोकरदारांना आवडीच्या कंपनीत नोकरी सुद्धा मिळू शकणार आहे. व्यावसायिकांना अचानक आर्थिक लाभ सुद्धा होणार आहे. त्यानंतर मकर रास. विवाहितांच्या आगामी काळी रोमॅन्टिक ठरू शकणार आहेत. जे विवाह इच्छुक आहेत त्यांना चांगले स्थळ सुद्धा येऊ शकतात. व्यावसायिकांना व्यवसायात चांगला लाभ किंवा फायदा होणार आहे. व्यावसायिकांना दिलासा मिळणारे घटना घडू शकणार आहे. नवीन प्रकल्प वेळेत पूर्ण होऊ शकणार आहेत. त्यानंतर कुंभ रास, शेवटची रास. गुंतवणुकीतून आपल्याला चांगला परतावा मिळू शकणार आहे. नोकरीच्या अनेक नवीन संधी उपलब्ध होऊ शकणार आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्याचे कामाचे कौतुक तुमचे होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये काही जबाबदारी सोपवली जाऊ शकते. गुंतवणुकीचा विचार करत असाल तर या काळामध्ये करू शकता. मानसिक तणावापासून दिलासा मिळणार आहे. आरोग्य चांगले राहणार आहे. उत्पादना जे उत्पादन आहे त्यांचे सुद्धा तुम्हाला नवीन स्रोत मिळणार आहे. पालकांकडून पूर्ण सहकार्य मिळणार आहे. बघा, अशा अगदी नऊ या राशी आहेत, यांचं खरंच भाग्य खुलणार आहेत. यांना मान सन्मान प्रतिष्ठा भेटणार आहे आणि अपार पैसा भेटणार आहे. अशा या नवीन नऊ राशी आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.